नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. थर्टी फर्स्ट पार्टीसाठी काय बनवायचं हा विचार करताय तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. तर आज आपण जराही कोणतीही भाजणी न करता मालवणी पद्धतीचे कोंबडी वडे तसेच चिकन पाहणार आहोत. तर तुम्हाला मालवणी पद्धतीचे वडे आणि चिकन बनवायचे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. इथे पाहताय मस्त गुबगुबीत आणि टम्म फुगलेले आपले हे मालवणी पद्धतीचे वडे तयार झालेले आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम चिकन बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतले आहे. चिकन कापून घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये काही आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी पाव चम्मचभर हळद घेतली आहे, अर्धा चम्मचभर तिखट घालून घ्यायचे. तिखट हे घरचेच आहे. त्यानंतर आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे दोन चम्मचभर. तर हे कोकणी पद्धतीचे चिकन आहे त्यामुळे इथे गोडा मसाला मी वापरला आहे. गोडा मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही चेक करू शकता. एक चम्मचभर आलं लसूण पेस्ट घालून घेतली, एक चम्मचभर चिकन मसाला घालून घ्यायचा आणि हे सर्व हाताने एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटभर मॅरिनेट करून ठेवायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर लगेचच फोडणीसाठी एक भांडं गरम करायला ठेवले, त्यामध्ये दोन पळी तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा, पाच ते सहा पाकळ्या, कढीपत्ता घालायचा आणि छान असे हे परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर बेडगी मिरचीचे तिखट घातले आहे दोन चम्मचभर, त्याने रंग खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला लगेचच मॅरिनेट केलेले चिकन घालून घ्यायचे आहे. तर सर्व चिकन हे मी घालून घेतले आणि चम्मचच्या साहाय्याने तळापासून हे व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. तर हा झणझणीत बेत तुम्हाला बनवायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. चवीनुसार मीठ घालून घेतले.
आता यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाही आहे आधी, तर यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला हे चिकन व्यवस्थित असे वाफेवरती शिजवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेतले. तर इथे पाहताय तुम्ही चिकनला पाणी मस्त असे सुटले गेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला वरून टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर ही पद्धत माझ्या मिस्टरांची आहे चिकन बनवण्याची, तर त्यांनीच हे चिकन इथे बनवले आहे. खूप मस्त हे चिकन तयार झाले होते. त्यानंतर चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि यावरती परतला आपल्याला झाकण ठेवायचे आहे. तर झाकण ठेवून परतला हे पाच मिनिटांसाठी छान असे शिजवून घ्यायचे. त्यानंतर झाकण काढून घेतले आणि प्लेटमध्ये थोडेसे पाणी घालून घेतले, अर्धा ग्लास, आणि ते पाणी यामध्ये मी घालून घेतले आहे. तर आपल्याला झणझणीत बेत तयार करायचा आहे. तर तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचे आणि चिकन व्यवस्थित आपल्याला पाच मिनिटभर मस्त असे शिजवून घ्यायचे आहे. आता पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आणि इथे पाहताय मस्त असे आपले चिकन शिजले गेलेले आहे. सुगंध तर खूपच मस्त येत आहे ह्या चिकनचा. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि आपले हे मस्त असे चिकन तयार झालेले आहे. तर खरंच हे चिकन चवीला मस्त लागते. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही चिकन बनवून पहा. तर चिकन आपण आता बाजूला ठेवूया. लगेचच आपल्याला वडे वड्याची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवले. त्यामध्ये दोन चम्मचभर धने घालून घ्यायचे, एक चम्मचभर बडीशेप, दहा ते पंधरा काळी मिरी, पाववाटी उडीद डाळ आणि अर्धा चम्मचभर इथे मी मेथीदाणे घालून घेतले आहेत. मेथीदाणे घातले की आपले वड्याचे जे पीठ आहे ते लवकर येते, म्हणजे लवकर तयार होते, त्यामुळे यामध्ये मेथीदाणे घालायचे आहेत. आणि दोन ते तीन सुकी बेडगी मिरची घालून घ्यायची आणि तीसुद्धा व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. छान असे हे सर्व साहित्य गरम करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचे आहे. बारीक पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर त्या बाजूला ठेवायचे आणि आपल्याला पीठ घ्यायचे आहे. तर पीठ कोणते घ्यायचे, तर इथे मी तांदळाचे पीठ तीन वाटी घेतले आहे.
जे आपण भाकरीसाठी वापरतो तेच इथे मी पीठ घेतले आहे. त्याच वाटीने एक वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आहे. पाव चम्मचभर हळद आणि आपण जे आपण जो तयार केलेला मसाला आहे तो यामध्ये मी घालून घेतला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी कडकडीत गरम पाणी केले आहे ते इथे मी घालून घेते. तर हे पीठ भिजवताना आपल्याला वड्याचे पीठ भिजवताना यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, तरच आपले हे वड्याचे पीठ आहे ना ते लवकर येते आणि आपले वडेसुद्धा छान असे टम्म फुगले जातात. तर थोडेसे कोमट झाले आहे, त्यानंतर आपल्याला हाताने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे, मळून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे कणिक मळताना सुद्धा गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर थोडे कोमट पाणी करायचे आणि ते कणिक भिजवताना आपल्याला हे वापरायचे आहे. तर लक्षात असू द्या, आपल्याला कणिक भिजवताना थोडेसे घट्टच कणिक भिजवून घ्यायचे आहे, म्हणजे आपले वडेसुद्धा छान असे थापले जातात. तर आता कणिक भिजवून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही घट्टसर मी मळून घेतले आहे आणि आपल्याला हे अर्धा तास असेच भिजत ठेवायचे आहे. तर अर्धा तासानंतर आपले कणिक छान असे आले आहे. तर यासाठीच मी अगोदर सांगितले होते, कणिक भिजवताना घट्टसर मळून घ्यायचे, म्हणजे आपले अर्धा तासानंतर कणिक छान असे येते, म्हणजे व्यवस्थित असे भिजले जाते आणि आपले वडेसुद्धा छान असे तयार होतात. आता त्यानंतर हाताने हे व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचे आणि याचे आपल्याला लिंबाच्या आकाराएवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर एक प्लॅस्टिकची थैली घेतली आहे आणि त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि एक कणकेचा गोळा घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा कणकेचा गोळा व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित वडा थापून घ्यायचा, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. थोडेसे हाताला तेल लावून घ्यायचे आणि व्यवस्थित वडा थापून घ्यायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे मीडियम साईजचा वडा थापला की आपले वडेसुद्धा छान असे तेलामध्ये फुगले जातात, टम्म असे फुगले जातात. तर एका थैलीवरती तुम्ही दोनसुद्धा वडे अशा पद्धतीने थापून घेऊ शकता, म्हणजे पटापट आपले हे वडे थापले जातात. तर इथे पाहताय तुम्ही किती सुरेख वडे थापले गेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. बाजूला गॅसवरती तेल सुद्धा व्यवस्थित गरम झाले आहे. एक छोटासा गोळा तेलामध्ये सोडून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झाले आहे.
एक वडा सोडून घेतला तेलामध्ये, पटकन असा फुगला गेला आहे, टम्म फुगला गेला. एका बाजूने पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा हात तळून घ्यायचा आहे. तर रंग पाहताय तुम्ही, खूपच सुरेख आलेला आहे. त्यानंतर काढून घेतला आणि दुसरा वडा सोडून घेतला आहे. दुसरा वडा सोडल्याच्या नंतर झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने तेल वरून सोडून घ्यायचे, म्हणजे वडा छान असा टम्म फुगला जातो आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा व्यवस्थित असा तळून घ्यायचा. इथे पाहताय तुम्ही खूपच वडे छान असे आपले मस्त असे फुगले गेलेले आहेत आणि सुंदर सुद्धा दिसत आहेत. तर इथे मी वडे थोडेसे बनवून घेतले आहेत. काय रंग आलाय मस्त. आणि खरंच हे वडे आपले अर्धा तासामध्ये तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने चिकन आणि वड्याचा बेत करणार असाल तर अशा पद्धतीने तुम्ही चिकन आणि कोंबडी वडे बनवून पहा, खरंच खूप सुंदर तयार होतात. आणि एका प्लेटमध्ये इथे मी चिकन आणि वडे सर्व करून घेतलेले आहेत. खरंच खूपच मस्त आपला हा झणझणीत कोंबडी वड्याचा बेत तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा मस्त हे कोंबडी वडे लागतात बरं का. तर एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही मालवणी पद्धतीचे वडे आणि कोकणी पद्धतीचे चिकन एकदा नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि ही रेसिपी एवढी पाहिलीच असेल तर एक लाईक, शेअर तसेच हाईपसुद्धा करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.